नमस्कार, मी अभिनेत्री मोनिका राठी म्हणजेच तुमची लाडकी Constable Manju. तुम्ही आमची सिरियल बघतच असाल, कारण तुम्ही तुमचं आम्हाला प्रेम खूप मिळते. सत्या आणि मंजूच्या जोडीला विशेष करून खूप प्रेम देताय तुम्ही, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर आतापर्यंत तुम्ही बघितले सिरियलमध्ये सत्या आणि मंजू कसे ॲक्सिडेंटली एकमेकांबरोबर आहेत किंवा त्यांचं लग्न झालं आहे आणि त्यांचा प्रवास आता चालू आहे. पण आत्ता गोष्टीत एक नवीन ट्विस्ट येतोय. सत्या मंजूच्या प्रेमात पडला आहे आणि ते त्याला जा त्याची जाणीव करून देत आहेत त्याचे मित्र म्हणजे बलमा, पप्प्या वगैरे इतर सगळेजण. पण अजून वाघमाऱ्यांना ही बातमी माहीत नाही आहे की सत्या तिच्यावर प्रेम करतोय. तिला थोडीशी चाहूल लागली की सत्या काहीतरी वेगळा वागतोय, पण सत्या असं का वागतोय हे जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. जेव्हा वाघमारेंना कळेल की सत्याचं तिच्यावर प्रेम आहे आणि तिचं उत्तर काय असेल याची आतुरता तुम्हाला लागलीच असेल, तर बघा, बघायला विसरू नका Constable Manju रोज रात्री आठ वाजता फक्त आपल्या Sun Marathi.
आत्ताच नुकताच प्रोमो जो अ, प्रदर्शित झाला त्याच्यामध्ये असं दाख कास पठारावर स्पेशल त्याचं शूट झालं होतं. सो किती डिफिकल्टीज होत्या ते शूट करताना?
डिफिकल्टीज अशा नाही, आम्ही खूप मजा केली शूट करताना. ॲक्च्युली तो फन सेगमेंट होता आमच्यासाठी शूट करतानाचा. तोच मी पडते कटड्यावरून आणि मला ढकललं जातं आणि मजा आली. काही काही प्रॉब्लेम्स पण आले मध्ये. सत्या आजारी पडला होता आमचा, पण त्यानं गिवअप न करता खूप छान टेक दिला नंतर आणि खूप मजा आली शूट करताना.
अ, सत्या आणि तुम्ही रिअल लाईफमध्ये पण फ्रेंड्स आहात आणि अ, जेव्हा तुला कळलं की अ, सी या सिरियलसाठी तुला अ, तुझी निवड झाली आहे, सो तुला याआधी माहिती होतं का की अ, तुम्ही दोघं एकत्र सिरियलमध्ये काम करणार आहे आणि त्यानंतर कळल्यानंतर काय रिॲक्शन्स होत्या?
माहिती नव्हतं ॲक्च्युली. सत्याचं सिलेक्शन आधी झालं होतं आणि मी सत्याची हेल्प घेऊनच नंतर ऑडिशन वगैरे दिले आणि लकीली एकाच सिरियलमध्ये आमचं सिलेक्शन झालं. म्हणजे एक कम्फर्ट झोन आधीच होता की बाबा एकदमच काही नवीन नसणार आहे, आपला मित्र आपल्यासोबत आहे, त्यामुळं थोडी तरी आहे बाबा, कुणाचा तरी पाठिंबा आहे आपल्याला. त्यांना आणि त्यांनी मला खूपच सांभाळून घेतलं आहे, खूप गोष्टी शिकवल्या आहेत त्यांनी आणि अजूनही शिकवतोय.
सो तुझे अ, बाकीचे जे को स्टार्स आहेत, आर्टिस्ट आहेत, त्यांच्यासोबत तुझं बॉन्डिंग कसं आहे, काय सांगशील?
बॉन्डिंग आता इतकं छान झालं आहे की आम्ही एक फॅमिलीसारखं राहतोय. कोण काही खायला घेऊन येतंय, कोण चुकलं, कोण आजारी पडलं की लगेच दुसरा जण दुसरा आहे मदतीला, लक्ष द्यायला. सो खूप मजा येते. जर एखाद्या दिवशी एखादं कोणी नसलं की आम्हाला करमत नाही सेटवर. तर बघा, बघायला विसरू नका Constable Manju रोज रात्री आठ वाजता फक्त आपल्या Sun Marathiवर.